पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 26 एप्रिलला वाराणसी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरणार आहेत. 2014 प्रमाणेच यावेळीही मोदी अर्ज भरण्यापूर्वी 25 एप्रिलला लंका येथून दशाश्वमेध घाटापर्यंत सुमारे 10 किलोमीटर लांब रोड शो करून शक्ती प्रदर्शन करण्याची शक्यता आहे. नागपूरचे भाजपाचे उमेदवार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूर लोकसभा मतदारसंघाच्या विकासाचा वचननामा जाहीर केला आहे. गेल्या 5 वर्षांची माहिती आणि पुढील 5 वर्षांची ब्ल्यूप्रिंट या जाहीरनाम्यातून गडकरींनी जनतेपुढे मांडली आहे. भाजपाने लोकसभा निवडणुकीसाठी पक्षाची टॅगलाईन आणि प्रचार गाणं प्रसिद्ध केलं आहे. भाजपनं यावेळी फिर एक बार मोदी सरकार ही टॅगलाईन आणि थीम सॉन्ग प्रसिद्ध केलं आहे. यावेळी केंद्रीय मंत्री अर्थमंत्री अरुण जेटली, पियुष गोयल यांच्यासह पक्षातले ज्येष्ठ नेते उपस्थित होते. काँग्रेसनेही लोकसभा निवडणुकीसाठी आपलं प्रचार गाणं प्रसिद्ध केलं आहे. अब होगा न्याय अशी या घोषणा या गाण्यातून करण्यात आली आहे. जावेद अख्तर यांनी हे गाणं लिहिलं असून निखिल अडवाणी यांनी दिग्दर्शन केलं आहे. मराठा समाजाच्या हक्कांसाठी स्थापन करण्यात आलेला महाराष्ट्र क्रांती सेना हा पक्ष भाजपा शिवसेनेच्या महायुतीत दाखल झालाय. राज्यभरात या पक्षाच्या वतीनं 10 उमेदवार उभे करण्यात आले होते. पण नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी हे सर्व उमेदवार माघार घेत असल्याची घोषणा या पक्षाचे अध्यक्ष सुरेशदादा पाटील यांनी मुंबईत केली. मोदी यंदा पंतप्रधान होणार नाहीत, खासदार होतील असं वक्तव्य शरद पवारांनी केलंय.
निवडणुकीच्या काळामध्ये
ते बारामतीमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते. त्याचबरोबर ज्यांच्या घरातच कुणी नाही त्यांनी दुसऱ्यांच्या घरातल्या भांडणाबद्दल बोलू नये असा टोलाही त्यांनी लगावलाय.
व्यक्तिगत अजिबात बोलायचं निवडणुकीच्या काळामध्ये अजिबात टीका टिप्पणी करायची.
खासदार राजू शेट्टी यांना ब्राह्मण समाजाच्या विरोधातले वक्तव्य चांगलंच भोवलंय. ब्राह्मण समाजाविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे राजू शेट्टी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हातकणंगले पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मटका गुटखा किंगच्या जोरावर असणाऱ्या उमेदवारांनी आमच्यावर आरोप करू नये अशी टीका नांदेड भाजपा उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अशोक चव्हाणांवर केली आहे. चव्हाण यांनी चिखलीकर यांच्यावर दारू माफिया असल्याची टीका केली होती. त्यावर चिखलीकरांनी प्रत्युत्तर दिलं आहे. धुळे लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीचे उमेदवार कुणाल पाटील यांच्यासह 60 ते 70 जणांवर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सौदाने गावात परवानगी न घेता प्रचारसभा घेत मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केल्यानं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कमलनाथ यांच्या स्वीय सहाय्यक आणि निकटवर्तीयांवरती इन्कम टॅक्स विभागानं केलेल्या छापेमारीनंतर भोपाळमध्ये सीआरपीएफ आणि मध्य प्रदेश पोलीस आमने सामने आले. अश्विन शर्मा यांच्या घराबाहेर दोन्ही पोलीस दलाचे कर्मचारी भिडले. मध्य प्रदेश पोलिसांनी IT अधिकाऱ्यांना रोखल्यानं हा वाद झाला. देशभरात आयकर विभागानं 50 ठिकाणी छापे टाकले. भुला, इंदूर आणि गोवा आणि दिल्लीतल्या 35 ठिकाणी आयकर विभागानं छापे टाकले. कमलनाथ यांचे स्वीय सचिव प्रवीण कक्कड आणि सल्लागार राजेंद्र कुमार मिगलानी यांच्या घरावरही छापा टाकण्यात आला आहे. कक्कड यांच्या घरातून आतापर्यंत 9 कोटी जप्त करण्यात आले.
भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या विदर्भातल्या गडचिरोली आणि चंद्रपूर इथे होणाऱ्या सभा शेवटच्या क्षणी रद्द झाल्या. तब्येत बिघडल्यानं शहा या सभेनं येऊ शकले नाहीत. मात्र विमानातील तांत्रिक बिघाडानं अमित शहा येऊ शकले नाहीत असं भाजपतर्फे सांगितलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींवर जोरदार हल्लाबोल केला आहे. ममता बॅनर्जी पश्चिम बंगालच्या विकासातील अडसर असल्याची टीका त्यांनी केली आहे. कूचबिहारमध्ये नरेंद्र मोदींची सभा होती. सभेला झालेली गर्दी म्हणजे दिदींच्या पराभवाचं स्मारक असल्याचं टीकास्त्र त्यांनी सोडलंय. उत्तर प्रदेशातल्या सहारानपूरमधल्या देवबंद इथे बहुजन समाज पक्ष, समाजवादी पक्ष आणि राष्ट्रीय लोकदल या विरोधकांच्या महागठबंधनची पहिली सभा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भाजपा सरकार द्वेषानं प्रेरित असून भाजपा सरकारचा पराभव निश्चित आहे असा इशारा मायावतींनी दिला. तर भाजपानं खोटं बोलणं सोडावं असं आवाहन अखिलेश यादव यांनी केलं. सहारानपूर येथील देवबंद इथल्या सपा, बसपा आणि रालोदाच्या संयुक्त प्रचारसभेत बसपा प्रमुख मायावती यांचं भाषण वादग्रस्त ठरलंय. प्रचारसभेत त्यांनी थेट मुसलमानांना संबोधित करत मतदानाचं अपील केल्यानं उत्तर प्रदेशच्या मुख्य निवडणूक आयुक्तांनी याची दखल घेत स्थानिक प्रशासनाकडे अहवाल मागितला आहे. मावळमधून लोकसभेच्या रिंगणात उतरलेल्या पार्थ पवार यांच्यासाठी अजित पवारांनी शहराच्या विविध भागात बाईक रॅली काढली. रविवारच्या सुट्टीची संधी साधत अजित पवारांनी जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. उत्तर प्रदेशात काँग्रेस समर्थकांमध्ये बिर्याणीवरून हाणामारी झाली आहे. बिजनौर लोकसभा मतदारसंघात ही घटना घडली आहे. या प्रकरणी 9 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काँग्रेस उमेदवार नसीमुद्दीन सिद्दीकी यांच्या प्रचारसभेनंतर ही घटना घडली आहे. प्रचारादरम्यान रिकाम्या खुर्च्यांचं चित्रीकरण करणाऱ्या पत्रकाराला काँग्रेस कार्यकर्त्यांनी मारहाण केली. तामिळनाडूच्या विरुधुनगरमध्ये काँग्रेस उमेदवार KS Alagiri यांची सभा होती. या सभेत ही घटना घडली आहे. ज्या ज्या भागात रॉबर्ट वाड्रा प्रचारासाठी जाणार आहेत त्या भागातील नागरिकांनी सावध व्हावं आणि आपल्या जमिनींचं रक्षण करावं असं आवाहन करत स्मृती इराणींनी रॉबर्ट वाड्रांवर टीका केली आहे. अमेठीत प्रचारादरम्यान त्यांनी ही टीका केली. भाजपच्या मथुराच्या उमेदवार हेमा मालिनी यांनी शोले चित्रपटाचा संवाद एका नव्या अंदाजात म्हटल्याचं पाहायला मिळालं. चल धन्नो, आज ब्रुज की रक्षा की इज्जत का सवाल है असा संवाद त्यांनी मतदारांसमोर म्हटला. यावेळी गावकऱ्यांनी हेमा मालिनींचा चांदीचा मुकुट देऊन सन्मान केला.